आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
भांडणं लावणे, परत भांडणं मिटवून तोच करतोय, बोलवणे, भांडणं लावणे, मिटवायचे उद्योग करतोय परत तो. एम एस सी बीच्या लोकांना तर कमरेवर त्रास चालू झाला आहे. सारखं बोलवायचं, बसवायचं, त्यांना काहीतरी सांगायचं, त्यांना पाया पडायला लावायचं आणि काय करायला लावायचं, तसं काम चालू आहे त्याचं. लोकांना घरी बोलवून साहेब, लोकांना त्याची कशी आहे, एस पी, कलेक्टर, तहसीलदार सगळ्याची ओळख आहे. त्या ओळखीसाठी लोकांना सांगते आणि ते लोकांना सांगतात की लोक जातात त्यांच्याकडे, आमची कामं करा काका, फोन करा, हे करा, ते करा. तर ते फोन करतोय, जाताना परत लोक उठले की त्यांना खडे साखर दे, खडे साखर असं वरून देतोय असं. म्हणजे काय चाललंय हे लोकांना असं पटते कसं काय? खडे साखर लोकांना घेऊन असा वरून सोडतोय तो. म्हणजे आजच्या युगात चालतंय का? घरी आलेल्या माणसाला सारखं उठून जा, काम उठून चालला की पायातली चप्पल काढतोय, पाय पुढे करतोय, काय उद्योग म्हणजे एवढ्या लोकांनी चालतंय कसं काय? आता लोकांना बरं कळायला लागलंय की हा बंडोपंत करतोय काय. घरी आलेल्या लोकांना साहेब त्यानं आत्तापर्यंत कधी हातात दिलं नाही. जे लोक जे लोक साहेब त्या घरी जाते ते आत्तापर्यंत त्यांनी कोणी हात दिला नाही. नक्की त्या नक्की करतोय काय तो? आता एवढ्या सगळ्या लोकांची चर्चा, लोकांना कळतंय बंडोपंत नालायक आहे, काय तर काय तर करतोय. रोज नवीन लोकांना बोलवायचं, सगळे दोन दुकानात सगळे त्या बसाय घरात कायम असते, कधी पण जावा बसा, दोन दोन तास त्या घरात कायम आहे. भांडण लावण्याचा उद्योगच आहे. लोकांना खोटं सांगणे, ह्याला बोलव त्याला बोलव, भांडणं मिटव, परत श्रेय त्याच घ्यायचं परत भांडणं सगळं. मला काय भांडणं नवीन नाही ते. तुम्ही तुमच्या डिफेन्ससाठी पाच सात रुपये वापर करताय, त्या पाच सात रुपये वापर करून मला काय फरक पडणार नाही. ज्याचं माझं जुळत नाही त्याचं माझं बघायला खंबीर आहे, काय भांडणं करायची काय त्याला खंबीर आहे. भांडणं काय मला नवीन नाही ते. विट्यातील साहेब प्रत्येक गोष्टीत हा हस्तक्षेप करतोय, कुठली राजकारण असू द्या, सामाजिक प्रत्येक गोष्टीत हा हा लक्ष केंद्रित करतोय. विट्यात लोकांना बऱ्यापैकी कळालं, लोक कमी आले तिथं. आता कॉलेजची तरुण पोरं M P S C U P S C नावाखाली घरी बोलवून घेतोय, त्यांना कप द्या, कपातलं चहा द्या, भांडी घासा, बसा, आणि काय उद्योग करून घेतोय हे सगळ्या लोकांना बऱ्यापैकी कळालं. त्या लोकांचं काम काय, घरी मुक्काम करून काय करायचं त्यांना? आणि लोकांना तो तरुण पोरांना घरी थांबून का घेतोय हा मूळ मुद्दा आहे साहेब. काय नक्की कारण काय घरी थांबून काय कारण आहे काय करतोय लोक? त्या दिवशी माझे गुन्हा दाखल झाला माझ्यावर, मी त्यावेळी स्पॉटात नव्हतो. आम्ही तिघाचा गुन्हा दाखल झाला, रिव्हॉल्वर आम्ही दम दिला एकाला म्हणून. कोणाला जर खुश करायला, कोण तर काय त्याला करत असेल त्याला खुश करायला आमचा गुन्हा दाखल केला, काय संबंध नसताना. परत आमदार साहेबांनी ताकद माझं नाव त्यातून काढलं. माझं एवढं सांगणं आहे की विटा विटा वातावरण दूषित करण्यात करायचं चालू आहे साहेब, त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे. हे सगळं चुकीचं चालू आहे. एवढे बोलून मी थांबतो. जय हिंद, जय.
विटा आणि खानापूर ग्रामीण कार्यकर्ता निर्धार मेळावा या मेळाव्यासाठी आपल्या सगळ्यांचे लाडके नेते, ज्यांच्यामुळे या महाराष्ट्रामध्ये अनेक बहुजनांची पोरं तयार झाली राजकारणामध्ये, असे आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब, आदरणीय ब्रह्मानंदजी पडळकर साहेब, आणि ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा कार्यकर्ता मेळावा होतोय ते आदरणीय पंकज भैया दबडे, आदरणीय दाजीभाऊ, आदरणीय सुंदर तात्या, आदरणीय विलासजी काळेबाग, संदीप तात्या टोंबरे, आदरणीय महाराज आणि सर्वच व्यासपीठावरती सर्व प्रमुख मंडळी आणि ज्यांच्या जीवावरती भारतीय जनता पार्टीने ही मागची लोकसभा अतिशय चांगल्या पद्धतीने ताकदीने लढवली होती, मी सर्व या भारतीय जनता पार्टीचे प्रमुख गावातील सर्व प्रमुख मंडळी तुमचं मनापासून कौतुक करतो की अतिशय चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचं काम या विटा आणि खानापूर ग्रामीणमध्ये आपण चांगल्या पद्धतीने केलं आणि चांगल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला मतदान झालं. त्यामुळे तुम्हा सर्व कार्यकर्त्यांची मी मनापासून अभिनंदन करतो आणि कौतुकही करतो. आपण सगळ्यांची भाषणं ऐकत होतो, बऱ्याच जणांची आपण सविस्तर मांडणी करत होतो. या सगळ्या परिस्थितीवरती साहेब मला एकच बोलायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आहे, अजितदादा पवार गटाचं सुद्धा असं अलायन्समध्ये सरकार असताना सुद्धा या महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने बाकीच्या मतदारसंघामध्ये चांगलं काम झालं, परंतु दुर्दैवानं या मतदारसंघामध्ये हजारो कोटीचा निधी हजारो कोटीचा निधी खानापूर आटपाडी विटा या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टी युतीच्या सरकारमध्ये आला आणि खर्ची पडला. अनेक विकास कामं या मतदारसंघामध्ये झाली, परंतु ज्या वेळेस भारतीय जनता पार्टीचं प्रमुख नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांना पंतप्रधान करण्याची वेळ आली, ज्या वेळेस इथं आपला भारतीय जनता पार्टीचा खासदार निवडायचा होता, त्यावेळेस मात्र इथल्या अलायन्स मधल्या काही मंडळींच्या हाताला लकवा मारला, भारतीय जनता पार्टीला मतदान करायचं टाळलं. यामुळे आम्हाला खंत वाटते साहेब. म्हणून साहेब या कार्यकर्ता मेळाव्याच्या निमित्ताने माझी आपणास विनंती असणार आहे की किमान आमदार तर या भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.